Laxmi hobby चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मस्त चवदार छान कुरकुरीत जर भेंडी बनवायची असेल तर हा पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा, खूप छान चव होत्या भेंडी. तर चला करायला सुरुवात करूया. तर सर्वात आधी भेंडीला देठं सगळी चिरून घ्यायची आहेत आणि असं चार भागात एक भेंडी चिरून घ्यायची आहे. किडकी असेल तर काढून तुम्ही कट करू शकता. तर असं झाल्यानंतर ह्याच्यामध्ये चटणी मीठ आपण एक दोन चमचाभर चटणी, अर्धा चमचाभर मीठ घ्यायचं. इथं दहा बारा भेंडी आहे, तर त्या चार भागातनी पूर्ण भेंडीला चटणी मीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आपल्याला. वरून असं टाकून तुम्ही चटणी थोडीशी पाहिजे तर जास्त टाकू शकताय. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि ह्याला पूर्ण लावून घ्यायचं व्यवस्थित. तर आपली चटणी मीठ व्यवस्थित लावून झालं तर दोन मिनटासाठी ठेवायचं, थोडंसं व्यवस्थित लागून होऊ दे म्हणून. त्याच्यानंतर आपण तव्यात ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय करायला जास्त तेलसुद्धा लागणार नाही, अगदी एक ते दीड चमचाभर तेलात हे पूर्ण होते भाजून आणि खायला इतकं चवदार, तुम्ही एकदम कुरकुरीतसुद्धा करू शकताय आणि तात्पुरतं फ्राय करूनसुद्धा हे खाऊ शकताय. एकदम टेस्टी मस्तच होत्या. तर असं व्यवस्थित चटणी लागलेली आहे, बघू शकता इथं. तर आता ही चला फ्राय करून घेऊया आपण. तर सर्वात आधी गॅस ऑन करून त्याच्यावर एक तवा ठेवायचा. मी तव्यात करायला लागलो, तुम्ही कढईतसुद्धा करू शकताय. एक चमचाभर ह्याच्यामध्ये तेल घालायचं. चमच्याला पण थोडंसं मी कमीच घातले. तर असं सगळ्या भेंड्या व्यवस्थित तवाभर आपल्या गोल व्यवस्थित टाकून घ्यायचं. एक साईडला भाजायला पाहिजे व्यवस्थित, असं आपण भेंड्या टाकून घ्यायच्या. तेल थोडंसं आटलेलं दिसलं तर साईडून थोडंसं तुम्ही तेल टाकू शकताय. मस्त कुरकुरीत छान भेंडी तयार होते असं खायला इतकी चविष्ट. मुलं हाय असं तुम्ही प्लेटमध्ये दिला स्नॅक्स म्हणून हाय असं सपवतील मुलं, इतकी छान बनते भेंडी. एकदा नक्कीच ट्राय करून बघा तुम्ही असं. तर व्यवस्थित आपण असं भेंडी लावून घ्यायचं आहे. तव्यामध्ये कढईमध्ये एकावर एक टाकायचे नाही आहे, तर तुम्हाला कुरकुरीत पाहिजे असेल तर, नाहीतर तुम्ही कढईमध्ये भरपूर घालू शकता आणि ते थोडंसं जरासं एक दोन तीन चमचाभर तेल घालून परतवून घेऊ शकताय. तर थोडीशी कुरकुरीत करायची आहे, त्याच्यामुळं तव्यातच केलं आहे मी. सगळं असं व्यवस्थित टाकून झालं भेंडी तव्यावर. तर ह्याला आणखी थोडंसं तेल मी टाकत आहे. तर असं लावा टाकायचं तेल आणि ह्याच्याला झाकण द्यायचं. अगदी एक मिनटासाठी ह्याला वाफलू द्यायचं आणि एक साईडला फ्राय होऊ द्यायचं आहे आपल्याला.
झाकण लावलं की अगदी मस्त मऊसूत ते शिजून पण होईल वाफलून आणि एक साईडला फ्रायसुद्धा होईल. एक मिनटं होत आलेला आहे, तर मी झाकण काढत आहे. तर एक साईडला बघू शकताय अगदी छान ही भे भेंडी फ्राय झालेली आहे एक साईडला. तर ह्याला आपण एक एक पलटून घेऊन दुसरी साईड करायचं आहे. जर कुरकुरीत करायचं असले तर असं व्यवस्थित तुम्ही पलटून घ्या. थोडंसं मऊ असलं तर खाणार असला तर तुम्ही हाय असं चमच्याच्या उलताण्याच्या मदतीनं परतवून घेऊ शकताय. मी एक एक करून इथं व्यवस्थित पलटून घेत आहे. भेंडी अगदी चवदार एकदम चरचरीत होते ही भेंडी. गॅस मध्यम एकदम बारीक आचेवर ठेवायचा आहे आपल्याला. सांडशीच्या मदतीनं या चमच्याच्या मदतीनं तुम्ही चिमट्याच्या मदतीनं हे करू शकताय, पलटू शकताय. व्यवस्थित आपलं पलटून झालं. आणखी दोन मिनटं आपल्याला झाकण लावून वाफलून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित पलटून झालं की एकदम कुरकुरीत पाहिजे असलं असं एक एक मिनटाला तुम्ही पलटायचं आहे. आणि दोन मिनटं झालं, एक इकडं एक एक मिनटं असं परतवून झालं की ते व्यवस्थित शिजलेलं असतं. शिजलेल्यानंतर ना आपण काय करायचं, फक्त कुरकुरीत करण्यासाठी झाकण उघडं ठेवायचं. एक साईडला थोडंसं परतवलं तर दुसरी साईड आपण लगेच ठेवायची. तर व्यवस्थित ह्याचं शिजून झालेलं आहे. दुसरी साईडसुद्धा थोडीशी वाफलू दे म्हणून झाकण लावायचं, परत एक मिनटासाठी ठेवायचं, परत काढायचं. मस्त त्याचा खमंग वास येत आहे भेंडीचा, बघू शकताय. इथं छान शिजलेली सुद्धा आहे भेंडी, ती मस्त तयार झालेली आहे भेंडी. असं एकदा तुम्ही नक्कीच करून बघा. एक साईडनं अगदी व्यवस्थित शेकलेले आहे, बघू शकताय. एक साईडला कुरकुरीत सुद्धा झालेली आहे भेंडी.
पलटू तुम्ही दुसरी साईडसुद्धा थोडंसं असं काळपट व्हायला पाहिजे असं करू शकताय. ती कुरकुरीत होईल तसं टेस्टी होत्या भेंडी, असं काही कडू वगैरे लागत नाही. तर चला इथं मी काढून दाखवत आहे. मस्तच आपली भेंडी तयार झाले, बघू शकताय अगदी कुरकुरीतसुद्धा झालेली आहे. तर आवडलं तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असंच काही नवीन व्हिडिओ मी आणत राहीन, त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर लाईक करा, इतरांनाही शेअर करा व्हिडिओ. परत येईन नवीन व्हिडिओ नवीन एका व्हिडिओमध्ये. तर चला, धन्यवाद.